TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उंड्री गावचे जनसेवक आणि 34 गावचे शासनयुक्त नगरसेवक श्री राजेंद्र काशीनाथ भिंताडे यांच्या वाढदिवसानिमित्त अतिरिक्त खर्च टाळून विठ्ठल रखुमाई यांना चंदनउटी लावून भजन कीर्तन आणि आरती हा धार्मिक कार्यक्रम करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अन्नदान महाप्रसाद करण्यात आले. श्री राजेंद्र भिंताडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी माजी राज्यमंत्री विजय बापू शिवतारे, राष्ट्रवादी पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर, माजी आमदार योगेशजी टिळेकर, माजी आमदार रमेश आप्पा थोरात, माजी आमदार अशोक टेकावडे, गुरुवर्य उमेश आप्पा तांगुदे, वैष्णव वारकरी संप्रदाय बारावाड्यातील संस्थापक गणेश महाराज आवजी, सर्व पदाधिकारी आणि सभासद, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन दिगंबर दुर्गाडे सर, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती प्रकाश जगताप, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदर कामटे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत गायकवाड, संचालक मिलिंद हरगुडे, डॉक्टर नाना आबनावे, नितीन दांगट, शिवसेना नेते गणेश कामटे, भाजपा पुणे जिल्हा महिला अध्यक्षा स्नेहल दगडे, भाजपचे पुणे जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे, नगरसेवक विष्णू हरिहार, माजी जिल्हा परिषद सदस्या स्वाती टकले, उंड्री सरपंच सुभाष टकले, तात्यासाहेब भिंताडे, जयश्री पोकळे, माजी ग्रामपंचायत सदस्य गौरी फुलावरे, जयश्री पुणेकर, धनंजय कामठे, राष्ट्रवादी अध्यक्ष हवेली तालुका प्रशांत भाडळे, संदीप बेलदरे, सचिन हांडे, विशाल राणा हरपळे, पोलीस पाटील दत्तोबा होले, सुभाष घुले, अध्यक्ष हवेली तालुका भाजपा संदीप हरपळे, डॉक्टर सेल भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब हरपळे, राहुल हरपळे, माजी उपसरपंच वसंत कड आणि पंचक्रोशीतील विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच विविध गावचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी आणि सोसायटी सभासद, ग्रामस्थ आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.